नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला बघितलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण हे फणसाचे गरे आणि गूळ घालून अगदी आठवडाभर टिकणारी ना रेसिपी पाहणार आहोत. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना आपण गूळ चिरून घेणार आहोत. तुम्ही अगदी खिसून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. गूळ हा खिसून घेतल्यामुळे काय होतं माहिती आहे का, खिसणीला बराच असा चिटकला जातो आणि आपले हातसुद्धा जास्त चिकट चिकट असे होतात. त्याच्याऐवजी ना मला तर गूळ चिरणे ही पद्धत सोपी वाटते. गूळ इथं थोडा मी चिरून घेतला आहे, तो बाजूला ठेवूयात. त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगतेच. आजच्या रेसिपीसाठी आपल्याला मेन साहित्य हवं ते म्हणजे फणसाचे गरे. तर इथं साधारण 12 ते 13 इतके फणसाचे गरे घेतले. चांगले जरा मोठालेच आहेत आणि तयार झालेले सुद्धा आहेत बरं का. गोड सांगायला गेलं तर भरपूरच. आता गोड हे गरे कसे आहेत ओळखायचं माहिती आहे का? हे गरे ना असे जरा जास्त डार्क पिवळे पाहिजेत बघा आणि तयार झालेले म्हणजे ते जास्तीचे गोड असतात. आणि जे बघा जर असे हलके पिवळसर किंवा जरा पांढरेच असतात ते गोडीला कमी असतात आणि जरा तो फणस कच्चाच असतो, तयार झालेला नसतो. तर आपल्याला फणसाचे गरे तर असे तयार झालेले घ्यायचे आहेत म्हणजे ते छान प्रकारे गोड असतात. आता सर्व गऱ्यांमधले ना बी काढून घ्यायचे आहेत, चाकूनी कट मारायचे आणि मस्तपैकी ह्याच्यातले बी काढून घ्यायचे. म्हणजे बी काढून बाजूला ठेवलेत ना ते मात्र टाकून द्यायचे नाही बरं का, त्याची भाजीसुद्धा होते. शिवाय जर तुमच्याकडे चुलीची सोय असेल ना तर आरावरती ते बी आहेत ना ते भाजून घ्यायचे, खायला खूप मस्त अगदी पुरणासारखे लागतात. आता बघा हे सर्व जेवढे गरे आहेत ना ते सर्व चाकूने चिरून घेतलेत बारीक बारीक. आपण मिक्सरला तर फिरून घेणारच आहे, पण बारीक असं चिरून घेतल्यामुळे ना सहजपणे मिक्सरला लगेच बारीक होतं हे. आता ह्याच्यामध्ये दूध किंवा पाणी आपल्याला काहीच वापरायचं नाही, पण एकदम मस्त स्मूथ असं हे मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. बघा छान ह्याचे असे पेस्ट झालेले आहे या गऱ्यांचे. आता गरे तर 12 वापरले होते, पण बरेच वेळा काय होतं काही जणांकडे गरे मोठे असतात किंवा गरे छोटे असतात, मग प्रमाणसुद्धा समजत नाही. त्यामुळे ना तुम्हाला इथं मी वाटीने हा जो गर किंवा फणसाचा जो पल्प काढला ना तो मोजून दाखवत आहे. बघा सेम एका वाटीने फणसाचा जो पल्प आहे तो काढला आणि सेम वाटीने बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तसं बघायला गेलं तर आपण जो गर काढलेला आहे तो सुद्धा भरपूर असा गोड आहे, कारण गरेसुद्धा आपले तयार झालेले होते म्हणून. आता पुढं काय करायचं बघा, गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये ना अर्धा चमचा इतकं तूप घातलं आणि नंतर आपण जो गूळ घेतलेला होता ना मोजून तो घालून घेतला. आता गूळ आपल्याला इथं वितळून घ्यायचा आहे, पण ह्याच्यात जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. गॅस मात्र बारीक ठेवायचा. बघा लगेच इथं गूळ आपला हा विरघळलेला आहे. आता जो आपण फणसाचा पल्प केला होता ना तो संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. गॅस मात्र बारीक ठेवायचा आहे आणि दोन्ही हे छान उकळी होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत फणसाचे घारे. बऱ्याच भागांमध्ये फणसाच्या घाऱ्यासुद्धा म्हणतात.
आता आपण ह्या घाऱ्या अगदी आठवडाभर टिकण्यासाठी करणार आहोत, त्याच्यामुळे हे शिजवून घेत आहोत. पण बरेच जण काय करतात माहिती आहे का, ज्यावेळेस फणसाचे आपण जे गरे काढले ना त्यातल्या बी काढले आणि बारीक चिरलं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालतात, मग मिक्सरच्याच भांड्यामध्ये गूळ घालतात, दोन्हीचा छान एकजीव करतात आणि पिठामध्ये मळतात. पण तसं केल्यामुळे घारगे ना हे जास्त दिवस टिकत नाहीत. पण असं आपण शिजवून घेतल्यामुळे ना अगदी 8 ते 10 दिवस म्हणजे तुम्ही प्रवासासाठी सुद्धा हे घारगे बनवून नेऊ शकता. बघा ह्याला छान अशी उकळी यायला लागले, ह्याला बुडबुड यायला लागलेत, इतपत शिजवलेलं आहे. हे शिजण्यासाठी ना जवळजवळ 8 ते 9 मिनिटं लागलेले आहेत, पण ह्याच्यामध्ये दुधाचा किंवा पाण्याचा वापर जरासुद्धा केला नाही. आता गॅस बंद करून ही कढई खाली काढून ठेवले. तोपर्यंत इथे एका बाउलमध्ये बघा 1 कप इतकं सुरुवातीला गव्हाचं पीठ चाळून घेतलं, नंतर हे अर्धा कप, एकूण 1.5 कप इतकं गव्हाचं पीठ चाळून घेतलं, नंतर पाव कप इतकं तांदूळाचं पीठ घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कचरा असतो ना, त्यामुळे आपल्याला शक्यतो करून ना पीठ सर्व चाळून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं तो म्हणजे रवा. तर इथं 2 चमचे इतकाच बारीक रवा वापरलेला आहे, 2 चमचे इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे. रवा वापरल्यामुळे ना बराच वेळ आपले हे घारगे आहेत ना ते कुरकुरीत राहतात, म्हणजेच की नरम होत नाही. आणि बेसनचं पीठ वापरल्यामुळे ह्या ज्या घाऱ्या आहेत किंवा घारगे आहेत ते ना छान खुसखुशीत आणि चविष्ट होतात, त्यामुळे थोडं थोडंच आपल्याला वापरायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि सर्व ह्या पिठांचा एकजीव करून घेणार आहोत. इथं मी 1.5 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं, तिथं तुम्ही 1 कप इतकं गव्हाचं पीठ आणि अर्धा कप मैदा वापरलात ना तरीसुद्धा चालेल. पण पूर्वी शक्यतो करून सर्व काही जे बनायचं ते गव्हाच्या पिठामध्येच बनवायचे, त्याच्यामुळे मी सुद्धा इथं गव्हाच्या पिठाचाच वापर केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घातलेले आहे वेलची आणि जायफळीची पूड घातलेली आहे, ती सुद्धा ह्याच्यामध्ये मिसळून घेतले. तुम्हाला हवं तर ज्यावेळेस आपण गऱ्याचं आणि गुळाचं मिश्रण शिजवून घेतलं तिथं वेलची पूड घालू शकता, पण शिजवल्यामुळे तिचा जो सुगंध आहे तो कमी होतो, त्याच्यामुळे इथं मी पिठामध्ये वापरलेले आहे. आता आपण जे शिजवलेलं मिश्रण होतं ना, जे की गऱ्यांचं आणि गुळाचं, ते मात्र आपल्याला गाळणीने असं गाळूनच घ्यायचं आहे. दुसऱ्या एका भांड्यामध्ये घालून तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. इथं मी डायरेक्ट पिठांवरतीच हे गाळून घेत आहे, म्हणजे आपली जास्तीची भांडीसुद्धा पडत नाही. आता हे गाळून घेणं सुद्धा खूप जरुरीच आहे, कारण ज्यावेळेस आपण गरे मिक्सरला बारीक केले त्यावेळेस काही काही वेळेस ना एखादा गऱ्याचा तुकडा तसाच राहतो किंवा गुळाचा खडा असतो ना तो सुद्धा तसाच राहतो. शिवाय गुळामध्ये कधी कधी कचरा असतो, त्याच्यामुळे हे चाळून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही पीठ चाळता त्या चाळणीने चाळू शकता किंवा पुरण वाटताना त्या चाळणीने चाळलात तरीसुद्धा चालेल. आता सर्व ह्या गाळणीने छान प्रकारे गाळून घेतलं, मग पिठामध्ये आपल्याला छान प्रकारे हे असं मिसळून घ्यायचं आहे. आता जर अशी हे कोमट आहे, जास्तीचं गरम नाही, थोडंसं कोमट झाल्यानंतरच आपल्याला ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हाताला सोचेल असं पीठ मळता यावं इतपतच गरम असावं. आता सुरुवातीला पाणी ओतायची घाई करायची नाही, कारण हे मिश्रण जरा ओलसर आहे ना, त्याच्यामध्येच आपल्याला पीठ मळण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि नंतर मग वरून थोडं थोडं पाणी घालून आपण हे जसं कणिक मळतो ना तसं मळून घेणार आहोत.
पण जरा कणिक ना आपण सैलसर मळतो चपातीसाठी बघा, पण ह्याच्यासाठी जरा घट्ट मळायचं, कारण आपण घारगे करणार आहोत. छान फुलण्यासाठी ना जरा घट्ट पीठ मळायचं, पण छान मर्दून मर्दून हे पीठ मळून घ्यायचं बरं का. आता इतकं हे पीठ मळण्यासाठी वरून ना साधारण पाव कप इतकंच पाणी वापरलेलं आहे. बघा छान प्रकारे पीठ मळून झालं की आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि हे पीठ ना 10 मिनिटं भिजत ठेवूयात. म्हणजे छान प्रकारे हे पीठ भिजलं ना तर आपले घारगे हे चवीला पण छान लागतात आणि छान फुलणारे खुसखुशीत होतात. आता 10 मिनिटानंतर इथं झाकण काढलेलं आहे. आता याचे छोटे छोटे पेढे करून घेत आहे. जसे आपण रेग्युलरची जी पुरी करतो बघा, तिला कसे छोटे छोटे गोळे करून पुरी करतो, आता तसेच करणार आहोत आपण. बरेच जण काय करतात माहिती आहे का, हे पीठ जरा सैलसर मळतात माहिती आहे का, आणि प्लॅस्टिकवरती थापून घेतात. तुम्ही तसं केलात तरीसुद्धा चालेल, पण इथं मी हे जे घारे आहेत त्यांना जरा लाटून घेणार आहे. पण कुठलंही तळणीचा पदार्थ करत असताना पीठ लावून लाटायचं नाही. कुठलीही घारगे असू द्या, शिवाय कुठलीही पुरी असू द्या, थोडंसं तुम्हाला लाटायला येत नसेल तर तेल लावलात आणि लाटलात तरीसुद्धा चालेल, पण पीठ लावून मात्र लाटायचं नाही. ह्याच्या अगोदर बघा मी बरेच वेळा ना वेगवेगळ्या प्रकारचे घाऱ्याचे व्हिडिओ अपलोड
म्हणजे ह्याच्या अगोदर ना आपण केळीचे सुद्धा घारे केलेत बरं का, ह्याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत, बघून घेऊ शकता. आता बघा जशी आपण पुरी लाटतो तसंच लाटून घ्यायचं आहे, पण जरा जाड लाटायचं आहे, म्हणजे ह्या घाऱ्या ज्या आहेत ना त्या फुलतात. आता सुरुवातीला जे आहे ते मी प्लेन साधीच इथं पुरी जशी लाटतो तशी लाटून घेतले आणि जी दुसरी आहे सेम तशीच ती सुद्धा पुरी लाटतो तशी लाटून घेतले, पण वरून जरा खसखस भुरभुरून घेतले आणि जरा लाटून घ्यायचं, म्हणजे जी खसखस आहे ना ती त्याला चिटकली जाते. आता बघा काही बऱ्याच इथं मी ह्या घाऱ्या ज्या आहेत त्या करून घेतल्यात. आता आपण तळून घेणार आहोत. एकदाच तुम्ही सर्व घाऱ्या करून घेऊन नंतर तळून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण घाऱ्या तळण्यासाठी अगोदरच इथं मी तेल गरम करायला ठेवलं होतं, पण तेल मात्र छान गरम असावं बरं का, म्हणजे ह्या घाऱ्या तेलकट बनत नाहीत आणि छान टम्मसुद्धा फुलतात. तेल जर तुमचं गरम नसेल तर मात्र घाऱ्या ह्या फुलत नाही. या घाऱ्या तळत असताना ना गॅस मात्र मध्यम तो कमीच ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरती जर तळलात घाऱ्यांना कलर लगेच येईल, पण खुसखुशीत मात्र होणार नाहीत, त्या नरम जरा होतील. बघा आता जसजसे मी तुम्हाला घाऱ्या तळताना दाखवते तस तशा छान टम्म फुगणाऱ्या होतात. फक्त तुम्हाला मात्र कडेने बाजूने ह्या पुरीवरती ज्या घाऱ्या आहेत ना त्याच्यावरती तुम्हाला तेल ढाकलायचं आहे, म्हणजे छान ह्या फुलणाऱ्या घाऱ्या होतात. त्याच्या अगोदर तुम्ही बऱ्याच वेळा मोठा भोपळा असतो बघा त्याच्या घाऱ्या खाल्ला असाला, पण आता बाजारामध्ये बघा जिकडे तिकडे तुम्हाला फणसाचे गरे विकत बसलेले दिसत असतील किंवा फणससुद्धा विकायला घेऊन बसलेले दिसत असतील. फणसाचे गरे तर आपण नेहमीच खातो, पण छान सुमधुर अगदी गोड मस्त अशा ह्या तुम्ही फणसाच्या घाऱ्या नक्की करून बघा, अगदी खायला पण छान चविष्ट लागतात, वेगळा काहीतरी पदार्थ होतो. आणि आता बरेच जण ट्रिपला म्हणजेच की फिरायला बाहेर चाललेत, मग तुम्ही अशा ह्या घाऱ्या बनवून घेऊन जाऊ शकता, म्हणजे अगदी आठवडाभर खराब होत नाहीत. तुम्ही चहासोबत ह्या छान प्रकारे खाऊ शकता. तुम्ही असंच खाल्ला तरीसुद्धा चालेल, कारण ह्या ज्या घाऱ्या आहेत ना त्या आपण गोड केलेल्या आहेत बघा, त्याच्यामुळे. आता बघा इथं बऱ्याच मी घाऱ्या तुम्हाला तळताना दाखवल्या, अगदी छान टम्म काटोकाट फुगणाऱ्या झालेल्या आहेत. आता इथं मी थोड्याच घाऱ्या तळून घेतल्यात आणि बाकीचं जे पीठ उरलेलं होतं ना ते एका मी स्टीलच्या हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवलं.
आणि ज्यावेळेस घाऱ्या करायच्या आहेत ना त्याच्या अगोदर एक 10 ते 15 मिनटं ते पीठ बाहेर काढून ना ह्याच्या घाऱ्या करणार आहेत. अगदी आठवडाभर हे काही पीठ खराब होत नाही. मनात येईल त्यावेळेस तुम्ही गरमागरम घाऱ्या करूनसुद्धा खाऊ शकता. गरम गरम घाऱ्या खाण्यात बात वेगळीच आहे, खरंच खूप छान टेस्ट लागतात. आता घाऱ्या बघा अजिबात तेलकट न झालेल्या झाल्यात, शिवाय वरून बघा कुरकुरीत क्रिस्पीपणा तुम्हाला आवाजावरनं समजतच असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. खुसखुशीत अगदी झालेले आहेत. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.